सर्व मंगल मांगल्ये शिवे सर्वार्थ साधिके शरण्ये त्र्यंबके गौरी नारायणी नमस्तुते. अंबाबाईचा उदो उदो. ओम नमो पार्वती पते नमः. नमस्कार मैत्रिणींनो, यंदा नवरात्रीमध्ये जुळून आला एक अतिशय दुर्मिळ योग. कोणता योग आहो? यंदाचा नवरात्र दहा दिवसाचा आलाय. मग आता या दहा दिवशी नक्की काय करावं बरं? कुठल्या रंगाची साडी नेसावी, कोणत्या देवीची पूजा करावी, काय साधना करावी, काय आहे या दहा दिवसाचे महत्त्व आणि का आला आहे नवरात्री यंदा दहा दिवसाचा, या सगळ्या प्रश्नांची उत्तरे एकाच व्हिडिओमध्ये. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. यंदा दोन हजार पंचवीसच्या नवरात्रीची सुरुवात होते बावीस सप्टेंबरपासून आणि आनंदाची बातमी म्हणजे यंदा देवीचं आगमन हत्तीवरून होणार आहे. जेव्हा जेव्हा नवरात्रीत देवीचं आगमन हत्तीवरून होते तेव्हा येणारे वर्ष अतिशय शुभ जाणारं असतं. चांगल्या घटना येणाऱ्या वर्षामध्ये घडणाऱ्या असतात असा संकेत मिळतो. पण नक्की कोणत्या चांगल्या घटना घडणार आहेत, हत्तीवरून देवीचं आगमन होतं तेव्हा नक्की कोणते शुभ संकेत मिळणार, या व्हिडिओमध्ये तुम्हाला नवरात्रीच्या सर्व दिवसांचे अतिशय महत्त्वपूर्ण माहिती सांगणार आहे. नवरात्रीचे नऊ दिवस, नऊ शुभ रंग, नऊ नैवेद्य, देवीच्या नऊ रूपांची नावे इत्यादी सर्वांची माहिती तुम्हाला मिळेल. त्यामुळे व्हिडिओ पूर्ण पाहून आपल्या व्हिडिओला एक लाईक करून कमेंट बॉक्समध्ये ओम नमो पार्वती पते नमः नक्की टाईप करा. बघा, जेव्हा जेव्हा नवरात्रीची सुरुवात सोमवारी किंवा रविवारी होते तेव्हा देवीचं आगमन हत्तीवरून होतं. हत्तीवरून मातेचं आगमन होणे हे अत्यंत शुभ घटना मानली जाते. यंदा चांगला पाऊस पडून शेतीत भरभराट होणारा असा तो संकेत असतो. इतकेच नाही तर देशात धनधान्याची वाढ होणार, दुधाचे उत्पादनही वाढणार, एकंदरीत देशामध्ये सुख समृद्धी आणि सुबत्ता येणार असा संकेत मिळत असतो. म्हणून देवीचा हत्तीवरून होणारं आगमन अतिशय महत्त्वाचं ठरतं. नवरात्रीत बसवले जाणारे घट हे पृथ्वीचे प्रतीक मानले जातात. त्यात पाणी भरून पंचमहाभूतांची पूजा केली जाते. हा घट मातीत ठेवून त्या मातीत नऊ धान्य पेरले जातात. नऊ दिवसात सर्वात अधिक फोफावणारे धान्य पाहून शेतकरी राजाला कोणतं पीक पुढील वर्षात जास्त येणार आहे याचा अंदाज बांधता येतो. उपासनेचा भाग म्हणून या ऋतूमध्ये सगळ्यात जास्त महत्त्व असणाऱ्या झेंडूच्या फुलांची माळ रोज एक याप्रमाणे नऊ दिवस या घटात घा घटावर बांधले जातात. बऱ्याच परंपरामध्ये वेगवेगळ्या प्रकारच्या माळा बांधण्याची प्रथा आहे. दहाव्या दिवशी पूजेचे उद्यापन म्हणून घट हलवला जातो. यंदा नवरात्रीची सुरुवात बावीस सप्टेंबरपासून सुरू होणार आहे आणि नवरात्रीची सांगता दोन ऑक्टोबर दोन हजार पंचवीसला गुरुवारी होणार आहे. यावर्षी देवीच्या प्रस्थापन कोणत्या वाहनावर होतं? बघा, विजयादशमी गुरुवारी असल्यामुळे मातेचे वाहन मानव असेल. माता देवी मानवी वाहनावर परता परतताना अत्यंत शुभ मानलं जातं. या स्थितीमध्ये पुढील काळामध्ये सुख, शांती, सौभाग्याचे भाग्याचा अनुभव येतो अशी मान्यता आहे. म्हणजेच काय, यंदाची नवरात्र सगळ्यांच्याच आयुष्यामध्ये आनंद, सुख, समृद्धी, ऐश्वर प्रदान करणारी आहे.
आपण सुद्धा भक्तिपूर्ण अंत करणारे माता देवीची पूजा आराधना करून आपल्या आयुष्य उजळून घ्यायला हवं. या दहा दिवसात दुर्गा सप्तशतीचा पाठ करावा, तसेच त्यातील मंत्राचा जप करावा. त्याचबरोबर कुंकुमार्चन सुद्धा देवीला केलं जातं, देवीची ओटी भरली जाते, कन्यापूजन केलं जातं. तर या सर्व गोष्टी तुम्हाला या दिवसात करायच्या आहेत. यंदा सोमवार दिनांक बावीस सप्टेंबर दोन हजार पंचवीस रोजी सुरू होणारी शारदीय नवरात्र गुरुवार दिनांक दोन ऑक्टोबर दोन हजार पंचवीस या दिवसापर्यंत असणार आहे. ज्यावेळेस नवरात्रीचा प्रारंभ रविवार किंवा सोम-, सोमवारी होतो त्यावेळेस देवीचे वाहन असतं हत्ती. त्यामुळे यावर्षी देवी हत्तीवर बसून येणार आहे. देवीचं वाहन हत्ती आहे हे सर्वांनी लक्षात ठेवावं. दरवर्षी देवीचे वाहन हे वेगवेगळे असतं आणि या वाहनांचा वेगवेगळा अर्थ देखील लावला जातो. जेव्हा देवी हत्तीवर येते तेव्हा भरभरून पाऊस पडतो आणि चांगले पीक येते असं म्हटलं जातं. नवरात्रीचा पहिला दिवस म्हणजे घटस्थापना. या दिवशी तारीख आहे बावीस सप्टेंबर दोन हजार पंचवीस, वार आहे सोमवार. या दिवशीचा शुभ रंग पांढरा, नैवेद्य गाईचे तूप. गाईच्या तुपापासून बनवलेले पदार्थ नैवेद्यात दाखवावा. प्रथम रूप शैलपुत्री, नाव आहे अंबा. देवीला तसेच घटाला तुम्ही विड्याच्या पानांची माळ घालू शकता. दुसरा दिवस तेवीस सप्टेंबर दोन हजार पंचवीस, वार मंगळवार. या दिवशीचा शुभ रंग आहे लाल. नैवेद्यामध्ये साखर किंवा साखरेपासून बनवलेले पदार्थ दाखवा. द्वितीय रूप असते ब्रह्मचारिणी, नाव आहे चामुंडा आणि देवीचे देवीला तसेच घटाला तुम्ही गोकर्णाच्या निळ्या किंवा पांढऱ्या फुलांची माळ घालू शकता. अत्यंत शुभ मानले जातात गोकर्णाची निळी फुलं आणि पांढरी फुलं. त्यानंतर तिसरा दिवस म्हणजे चोवीस सप्टेंबर दोन हजार पंचवीस, वार बुधवार. या दिवशीचा शुभ रंग आहे निळा. नैवेद्यामध्ये दूध किंवा दुधापासून बनवलेले गोड पदार्थ तुम्ही दाखवू शकता. देवीचे तृतीय रूप म्हणजे चंद्रघंटा, नाव आहे अष्टमुखी. देवीला तसेच घटाला तुम्ही तुळशीच्या पानांची माळ घालू शकता. त्यामध्ये तुळशीच्या मंजरी असल्या तरीही चालतील. तर अशा पद्धतीने एकदम साध्या सोप्या प्रकाराच्या फुलांच्या किंवा पानांच्या माळा आपल्याला नवरात्रीच्या या नऊ दिवसामध्ये घटाला तसेच देवीला घालायच्या असतात. देवीचा किंवा नवरात्रीचा चौथा दिवस म्हणजे पंचवीस सप्टेंबर दोन हजार पंचवीस, वार आहे गुरुवार. या दिवशीचा शुभ रंग पिवळा. नैवेद्य गोड भजी चतु चतुर्भुज रूप कुष्मांडा असते आणि नाव आहे भुवनेश्वरी. चौथी माळ आपण देवीला लवंगांची घालू शकतो. घटाला देखील तुम्ही लवंगांची माळ घालू शकतात. पाच, सात, नऊ, अकरा या संख्येमध्ये फक्त लक्षात ठेवा लवंग हे फुलासहित असावे. तर अशा पद्धतीने आपल्याला नवरात्रीच्या चौथ्या दिवशी लवंगांची माळ अर्पण करायची असते. नवरात्रीचा पाचवा दिवस याला म्हणतात ललिता पंचमी. या दिवशी तारीख आहे सव्वीस सप्टेंबर दोन हजार पंचवीस, वार आहे शुक्रवार. शुभ रंग हिरवा. देवीला नैवेद्यामध्ये केळी किंवा लाल रंगाचे फळ, डाळिंब, सफरचंद असे दाखवावे. पाचवे रूप स्कंद माता, नाव ललिता आणि पाचवी माळ जी देवीला किंवा घटाला तुम्ही घालू शकता ती म्हणजे लाल फुलांची. त्यामध्ये जास्वंद, गुलाब, तेरडा किंवा लाल रंगाची सुवासिक फुले असतात, त्यांची माळ घातली तरीही चालेल.
आता एक अत्यंत महत्त्वाची माहिती देत आहे, ज्यामुळे तुमचं नवरात्रीच्या माळामध्ये गोंधळ होणार नाही. लक्षपूर्वक ऐका. बघा, सत्तावीस सप्टेंबर दोन हजार पंचवीस वार शनिवार या दिवशी ललिता पंचमीची तिथी रात्री दहा वाजेनंतर संपून मग षष्ठी तिथी लागणार आहे. त्यामुळे हा दिवस आपल्याला नवरात्रीची सहावी माळ किंवा षष्ठी म्हणून पाळता येणार नाही. अर्धी पंचमी आणि अर्धी षष्ठी अशी काहीशी स्थिती या दिवशी आहे. त्यामुळे नवरात्रीचा सहावा दिवस आपण दिनांक अठ्ठावीस सप्टेंबर दोन हजार पंचवीस रोजी रविवारी पाळायचा आहे. या दिवशीचा शुभ रंग राखाडी. देवीला आपण मधाचा नैवेद्य दाखवू शकतो. देवीचे सहावे रूप कात्यायनी, नाव आहे महाकाली. या दिवशी देवीला तसेच घटाला आपण बेलाच्या पानांची माळ घालू शकतो. जर तुमच्याकडे अगदी लहानसा टाक असेल किंवा लहानशी मूर्ती असेल तर फक्त बेलपत्र वाहिले किंवा घटाला बेलाच्या पानांची माळ घातली तरीही चालेल. यानंतर नवरात्रीचा सातवा दिवस म्हणजे सप्तमी दिनांक एकोणतीस सप्टेंबर दोन हजार पंचवीस रोजी सोमवारी आहे. या दिवशीचा शुभ रंग तांबडा अर्थात नारंगी. या दिवशी देवीला कडाकणीचा नैवेद्य दाखवला जातो. देवीचे सातवे रूप कालरात्री, नाव जगदंबा आणि सातवी माळ तुम्ही देवीला तसेच घटाला झेंडूंच्या पानांची किंवा पिवळ्या फुलांची घातली तरीही चालेल. बऱ्याच ठिकाणी नवरात्रीच्या सातव्या माळेला पुरणाचे देवी देखील लावले जातात, तर त्याची आठवण इथे मी तुम्हाला करून देते आहे. सातव्या माळेला करा. बाकी याचा सविस्तर व्हिडिओ लवकरच आपल्या चॅनलवर अपलोड होणार आहे. यानंतर आता आपण नवरात्रीच्या आठव्या माळेची माहिती घेऊया, जो अत्यंत महत्त्वाचा दिवस असतो, अष्टमी किंवा कन्यापूजनाचा दिनांक दिवस. दिनांक तीस सप्टेंबर दोन हजार पंचवीस वार मंगळवार. या दिवशीचा शुभ रंग मोरपंखी. नैवेद्य आपण देवीला खीरपुरी तसेच चपा चण्याची सुकी भाजी म्हणजे हरभरे भिजवून त्याची फक्त परतवलेली सुकी भाजी आपल्याला करायची असते आणि ती खीरपुरी बरोबर देवीला दाखवायची असते. नारळ देखील तुम्ही या दिवशी फोडू शकता. देवीची आठवे रूप महागौरी, नाव नारायणी. आठवी माळ शेवंतीच्या फुलांची किंवा अखा आघाड्याच्या पानांची तुम्ही घालू शकता. या दिवशी कन्यापूजन करायला विसरू नका. तसेच नवव्या आठव्या माळेला देवीची विशेष करून ओटी भरली जाते. तसेच नववा दिवस म्हणजे महानवमी नवमी. या दिवशी शस्त्रपूजन आपल्याला करायचं आहे. बऱ्याच ठिकाणी या दिवशी नवरात्रीचे उद्यापन देखील होईल, म्हणजे विसर्जन होईल घटाचं. यंदा एक ऑक्टोबर दोन हजार पंचवीस रोजी बुधवारी नवरात्रीची नववी माळ आलेली आहे. या दिवशी काय शुभ रंग गुलाबी. देवीच्या नैवेद्यामध्ये तुम्ही पांढरे तीळ ठेवू शकता. तीळ आणि गुळ अशा पद्धतीने नैवेद्य ठेवला तरीही चालेल. तिळापासून बनवलेले पदार्थ तुम्ही ठेवले तरीही चालेल किंवा आंबाड्याची अथवा मेथीची सुकी भाजी त्याचबरोबर भाकरी, चपाती असा नैवेद्य ठेवला तरीही चालेल. देवीची नववे रूप असते सिद्धिदात्री, नाव आहे रेणुका. नववी माळ लिंबाची म्हणजे आपले जे खाण्याचे लिंबू असते त्याची माळ किंवा उगवलेल्या धान्याची अथवा झेंडूच्या फुलांची माळ तुम्ही या दिवशी देवीला तसेच घटाला घातली तरीही चालेल. देवीला जर लिंबाची माळ करून घालणं शक्य नसेल तर फक्त एक लिंबू तुम्ही अर्पण करू शकता. आता नवरात्रीची सांगता अर्थात शेवटचा दिवस म्हणजे विजयादशमी. या दिवसाला आपण दसरा म्हणून ओळखतो. साडेतीन मुहूर्तापैकी एक मुहूर्त असणारा हा दिवस. काही कुटुंबामध्ये कुळाचारानुसार याच दिवशी घट विसर्जन होते. या दिवशीची तारीख आहे दोन ऑक्टोबर दोन हजार पंचवीस, वार गुरुवार. या दिवशी सरस्वती यंत्राचे पूजन किंवा सरस्वतीच्या मूर्तीचं फोटोचं पूजन होतं. लहान मुलं म्हणजे विद्यार्थी दशेत असणारी मुलं पाटी पूजन करतात, पुस्तकांची पूजा करतात, वाहनांची पूजन आपण सर्वजण या दिवशी करत असतो. आपट्यांची पानं सोने म्हणून या दिवशी वाटली जातात. शस्त्रोल्लंघन, रावण दहन, देवीची देवीची तळीसुद्धा आठवणीने भरली जाते. त्याशिवाय देवीचा कुळाचार पूर्ण होत नाही. देवीची आरती करावी. महानैवेद्यामध्ये देवीला पुरणपोळीचा नैवेद्य दाखवावा. झेंडूची फुलं व आंब्याची पाने याचे तोरणदाराला व माळा देवीला घालणे, शेती अवजारांची शेतकऱ्यांनी पूजा करणे, शेतजमिनीला देवीला नैवेद्य दाख देखील नै नैवेद्य दाखवावा. खरेदीसाठी, नवीन व्यवसायासाठी हा दिवस अत्यंत महत्त्वाचा दिवस मानला जातो. मैत्रिणींनो, व्हिडिओ पूर्ण माहिती आवडली असेल तर आपल्या चॅनलला एक लाईक नक्की करून कमेंट बॉक्समध्ये जय माता दी किंवा जय तुळजा भवानी माता की जय नक्की टाईप करा. धन्यवाद.